कोटमगाव येथे नवरात्रोत्सव निमित्त जगदंबा मातेच्या दर्शनास येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी भाविकांचे पादत्राणे मोफत सांभाळण्याचं काम येवल्यातील धडपड मंच या सामाजिक संस्थेतर्फे गेल्या 38 वर्षांपासून अव्याहतपणे सुरू आहे. नवरात्र उत्सवाच्या दरम्यान कोटमगाव येथे गेल्यावर मंदिराच्या जवळच सुंदर असा मोफत चरण सेवा या नावाचा स्टॉल लावलेला आपणास दिसेल. तेथे सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर झळके व त्यांचे सहकारी कार्यकर्ते हसतमुखानं भाविकांची पादत्राणे आपल्या हाती घेऊन ती योग्य नंबरवर ठेवून त्या नंबरचं टोकन आपणास देतील व दर्शन घेऊन आल्यानंतर आपण ते टोकन दाखविल्यानंतर त्या नंबरची आपलीच पादत्राणे आपणास दिली जातात. अशा प्रकारे संपूर्ण नवरात्रात म्हणजेच 10 दिवस रोज सकाळी 10 वाजेपासून ते रात्री 10 वाजेपर्यंत ही सेवा अखंडपणे चालू आहे. विशेष म्हणजे ही संपूर्ण सेवा विनामूल्य आहे. हा अनोखा उपक्रम सर्वांसाठीच अनुकरणीय ठरणारा असून त्यांच्या अनमोल कार्याचा परिचय सर्वांनाच आदर्शवत ठरेल यात शंका नाही.
येवल्या तालुक्यातील कोटमगाव येथे सगळ्यात मोठी यात्रा भरते. पंचक्रोशीतले लोक तर येतात, पण बाहेरगावून खूप लोक इथे येतात. इथे दर्शनासाठी आल्यानंतर पादत्राणे कुठे काढायचे हा मोठा प्रश्न पडतो. दर्शनाला गेल्यानंतर निम्म लक्ष जातं त्या देवीकडे असतं, निम्म लक्ष आपले पादत्राणे चोरीला जातील का या भीतीत तिकडे लक्ष असतं. ही त्यांची अडचण ओळखून आम्ही गेल्या 38 वर्षापासून ही मोफत चरण सेवा आम्ही सुरू केली. सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत ही सेवा असते. तुम्ही आम्हाला पादत्राणे इथे ठेवून द्या आणि निर्धास्तपणे देवीचं दर्शन घ्या. आपल्या पादत्राणं जातील या भीतीने आपण धड दर्शन होत नाही असं होऊ नये म्हणून गेल्या 38 वर्षापासून ही अवैध ही सेवा चालू आहे. याकरता आम्हाला तरुणाई बरीचशी मदत करते. कोणी आपल्या सोडीप्रमाणे येतात, मदत करतात आणि जातात. एक दिवस शनिवार रविवारी पटेल कंपनी इथले सॉमिलवाले ते एक दिवस इथे सेवा देतात. अशा बऱ्याच जणांचं सहकार्य इथे मिळतं. हे सेवा करण्यामध्ये आम्हाला एक मानसिक समाधान आणि मानसिक आनंद मिळतो आणि जोपर्यंत शरीर साथ देतं तोपर्यंत ही सेवा आम्ही चालूच ठेवणार आहे. आणि येणारे भक्त हे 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 आम्ही यांना देव समजतो. त्यांचे पादत्राणे सांभाळण्यामध्ये आम्हाला मोठा आनंद आणि मानसिक समाधान मिळतो, म्हणून आम्ही हे करतो. जोपर्यंत शरीर साथ देते आणि जगदंबे माते आम्हाला ही ताकद देते तोपर्यंत आम्ही ही सेवा व्याजपर्यंत चालू राहू देऊ. धन्यवाद.